आजच्या निकालाने हे स्पष्ट केलं आहे की संपूर्ण महाराष्ट्र हा नरेंद्र मोदीजींच्या पाठीशी आहे आणि मोदीजींनी जो नारा दिला होता एक आहे तो सेफ आहे महाराष्ट्रातल्या सर्व समाजातल्या लोकांनी एकत्रित येऊन हा नारा यशस्वी केलेला आहे सगळ्यांनी एकत्रित मतदान केलेलं आहे आणि विशेष आभार आमच्या लाडक्या बहिणींचे देखील ला आहेत की ज्यांनी आम्हाला खूप आशीर्वाद दिलेला आहे यासोबत खऱ्या अर्थानं जो फेक नरेटिव्ह तयार करण्यात आला होता त्या फेक नरेटिव्हच्या विरोधात लढणाऱ्या ज्या वेगवेगळ्या वेग संघटना आहेत राष्ट्रीय विचारांच्या त्या संघटनांचा विषय विजय आहे आणि विशेषतः जे मतांचं ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीने केला होता त्याच्या विरोधात लोकांमध्ये जनजागृती करणारे आमचे विविध पंथांचे जे संत आहेत त्यांचा देखील हा विजय आहे की ज्यांनी महाराष्ट्राला एक ठेवला आहे अशा सगळ्यांचा हा खऱ्या अर्थानं विजय आहे गावामध्ये पाळ्यामध्ये तांड्यामध्ये वाडीमध्ये वस्त्यांमध्ये सगळीकडे जाऊन ज्यांनी हा अलख जगवला त्यांचा विजय आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातले आमचे महायुतीचे जे लाखो कार्यकर्ते आहेत या कार्यकर्त्यांचा हा विजय माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी मी अजितदादा आमचे रामदास आठवले जी आमचे सगळे मित्रपक्ष आमच्या एकजुटीचा हा विजय आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं की प्रचंड मोठा अशा प्रकारचा विजय आज मिळालेला आहे या निमित्ताने मी निश्चितपणे आमच्या देशाचे गृहमंत्री अमित भाई शहा यांचे देखील मनापासून आभार मानतो की ज्यांनी या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये येऊन आमच्या कार्यकर्त्यांमध्ये ऊर्जा भरली आमचे राष्ट्रीय अध्यक्ष नड्डाजी असतील आमचे राजनाथ सिंग जी असतील नितीन गडकरी जी असतील सगळ्या राष्ट्रीय नेतृत्वाने आम्हाला या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं आमचे प्रभारी असतील या ठिकाणी आमच्या महाराष्ट्रामध्ये जी असतील भूपेंद्रजी असतील आमचे सगळे जेवढे या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन करत होते त्या सगळ्यांनी मला असं वाटतं की या विजयामध्ये हातभार लावलेला आहे आणि निश्चितच महाराष्ट्राच्या जनतेपुढे आम्ही नतमस्तक आहोत नतमस्तक आहोत याच्यापेक्षा जास्त आज या ठिकाणी काही बोलताच येत नाही अक्षरशः साष्टांग दंडवत महाराष्ट्राच्या जनतेला ज्या महाराष्ट्राच्या जनतेनी हे प्रेम दिलेलं आहे आणि मला असं वाटतं की जो काही एक विषारी प्रचार सातत्याने झाला त्या प्रचाराला महाराष्ट्राच्या जनतेने आपल्या कृतीतून उत्तर दिलेलं आहे आणि म्हणून अशा जनतेचा मी आभार मानतो ज्यांनी ही एकी दाखवली आहे त्यांचा मी आभार मानतो आणि मी सांगितलं होतं की आम्ही आधुनिक अभिमन्यू आहोत आम्ही चक्रव्यूह तोडून दाखवू तो चक्रव्यूह तुटलेला आहे महाराष्ट्र मोदी जी झाठी से खंबीरपणे उभा आज आज महाराष्ट्र में महाराष्ट्र की जनता ने जो अप्रत्याशित इस प्रकार की जीत हमको दी है इससे ये बात पूरी तरीके से स्थापित होती है कि महाराष्ट्र ये प्रधानमंत्री मोदी जी के पीछे है और मोदी जी ने जो नारा दिया था एक है तो सेफ है इस नारे को यथार्थ में लाते हुए महाराष्ट्र के सभी समाज के सभी लोगों ने एकता दिखाते हुए महाराष्ट्र में मतदान किया है और इसके कारण इतनी अच्छी जीत हमको मिली है मैं विशेष रूप से हमारी लाडली बहनों का लाडले भाइयों का लाडले किसानों का सभी का बहुत आभार व्यक्त करना चाहता हूँ लाडली बहनों ने तो बहुत आशीर्वाद हमको दिया है जिसके कारण हम लोग निश्चित रूप से एक अच्छा विजय यहाँ पर संपन्न कर पाए इसके साथ साथ लोकसभा में जिस फेक नरेटिव को तैयार किया गया था और यहाँ पर जिन ताकतों ने अराजकता के माध्यम से फेक नरेटिव को परकोलेट किया था उनके खिलाफ लड़ने वाली सारी जो राष्ट्रीय ताकतें थी जो राष्ट्रवादी विचारों की जितनी हमारी ताकतें थी वो सारी ताकतों ने मैदान में उतरकर उस फेक नरेटिव को समाप्त कर दिया इसलिए उन सभी संगठनाओं का भी मैं आभार व्यक्त करता हूं, जिन्होंने करके दिखाया साथ साथ महाराष्ट्र में जो पोलराइजेशन का प्रयास किया गया था और किसी जाति विशेष धर्म विशेष को एक धर्म विशेष को पोलराइज करने का जो प्रयास किया गया था मुझे लगता है वो प्रयास सफल नहीं हुआ क्योंकि महाराष्ट्र में एक बहुत बड़ी परंपरा है संतों की परंपरा है इस परंपरा का निर्वाह करने वाले अलग अलग पंथों के जो हमारे सारे साधु संत हैं उनका भी आशीर्वाद हमको मिला जिन्होंने बिल्कुल गांव गांव तक जाकर अलख जगाया और एक रहने का संदेश दिया जिसके कारण मैं ऐसा मानता हूँ कि एक बहुत अच्छा विजय हमको मिला है विशेष रूप से हमारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जी उप मुख्यमंत्री अजीत दादा पवार जी रामदास अठौले जी और हमारे साथ की जितनी छोटी पार्टियां हम सब लोग एक साथ रहे एक साथ मिलकर हमने ये काम किया इसलिए मैं ऐसा मानता हूं कि इस एकता का यह विजय है जो हमारी महायुति थी अभेद्य इस प्रकार की महायुति थी महायुति का यह विजय है ऐसा मैं मानता हूं और साथ साथ मैं हमारे प्रधानमंत्री जी का तो आभार व्यक्त करता हूं उनके कारण ही हमको यह जीत मिली है लेकिन हमारे देश के मंत्री श्री अमित शाह जी जिन्होंने महाराष्ट्र में आकर कार्यकर्ताओं में एक ऊर्जा का संचार किया मैं उनका भी आभार व्यक्त करता हूं हमारे राष्ट्रीय नेतृत्व हमारे नड्डा जी है हमारे राजनाथ जी है हमारे नितिन गडकरी जी है इनका भी आभार व्यक्त करता हूं हमारे जो चुनाव के प्रभारी है हमारे जो महाराष्ट्र से मंत्री हैं इन सभी का मैं बहुत दिल से आभार व्यक्त करता हूं कि पूरी पार्टी ताकत से हमारे साथ खड़ी हुई और सबसे महत्व की बात है हमारे नेताओं ने हमारी पार्टी ने केवल बीजेपी की सीटों पर काम नहीं किया हमारी पार्टी ने सारे के सारे महाराष्ट्र के जितने दो सी सीटें थी हमारे दोस्तों की सीटों पर भी काम किया और मुझे ऐसा लगता है कि इसके कारण एक बहुत अच्छा यहां कार्य संपन्न हुआ हमारे भूपेंद्र यादव जी अश्विनी वैष्णव जी हमारे शिवप्रकाश जी इनका भी मैं आभार व्यक्त करता हूं हमारे यहां पर जो हमारे सारे अलग अलग प्रांतों से भी जिन लोगों ने हमको मदद की उनका भी मैं आभार व्यक्त करता हूं हमारे पीयूष जी का मैं आभार व्यक्त करता हूं हमारे शिवराज सिंह चौहान जी का भी मैं आभार व्यक्त करता हूं मुझे ऐसा लगता है कि एक प्रकार से सामूहिक रूप से हम लोग जब उतरे तो यह सामूहिक ताकत एक ऐसी ताकत बनी जिसने दिखा दिया कि महाराष्ट्र ये मोदी जी के ही साथ है

ये कोई मैंने मैं पहले भी कह रहा हूँ वापिस कह रहा हूं इस विजय में मेरा बहुत छोटा उसमें मैं समझता हूं कि सहभाग है एक ये हमारी जो पूरी टीम है इस टीम ने इस विजय को लाया मैं कि कुछ लिखा लोकशाही मधे एक चांगला विरोधी पक्ष गरजे चाहिए जे कई विरोधी पक्षा निवन आ करूं आवाज छोटा मोटा ते ज्या योग्य गोष्टी सांगतील त्या योग्य गोष्टींवर आम्ही त्यांना प्रतिसाद देऊन मराठी नको ईव्हीएम तर बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या आता असं विरोधक मला ते माहितीच होतं जर झारखंडमध्ये झारखंड मुक्ती मोर्चा जिंकला तर तिथलं ईव्हीएम टेम्पर प्रूफ परफेक्ट एकदम जनमताचा कौल लोकशाहीचा विजय आणि महाराष्ट्रामध्ये हे धाराशाही झाल्याबरोबर लोकशाही खत्र्यात आलेली आहे ईव्हीएम प्रॉब्लेममध्ये आहे ईव्हीएम टॅम्पर झालेला आहे मला असं वाटतं की कुठेतरी अशा परिस्थितीमध्ये आत्मचिंतन केलं पाहिजे आणि खरी कारणं काय आहेत मला काय त्यांना सल्ला द्यायचा आहे मी तेवढा मोठाही नाहीये पण कधीतरी त्यांना खरी कारणं काय आहेत याचा विचार करावा मुख्यमंत्री पदाची स्वप्न पाहिली असे राष्ट्रवादी आणि काँग्रेसमधल्या बड्यात्यांचा या विधानसभा निवडणुकीमध्ये पराभव झालेला नार आहे लोकशाहीची हीच खरी आ, मला असं वाटतं गंमत आहे की लोकशाहीमध्ये कोणाला जनता डोक्यावर घेईल आणि कोणाला जनता धाराशाही करेल हे सांगता येत नाही या निवडणुकीने पुन्हा एकदा ते दाखवून देईल मुख्यमंत्र्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये यश मिळाले मागच्या वेळेस दातृत्व दाखवत भाजपाने एकनाथ शिंदेना पद दिलं <coughs> आता सगळ्या तुमच्या लोकांच्या राजकीय नेत्यांची बाईट्स येत आहेत की प्रतिक्रिया येत आहेत की भाजपाला आता यश मिळालं तर भाजपाने मुख्यमंत्रीपद घ्यायला हवं साहेब या बाबतीत माननीय अमित भाई शहानी प्रेस कॉन्फरन्समध्ये क्लिअरली सांगितलेलं आहे मुख्यमंत्रीपद हे कुठल्या निकषावर नाही मुख्यमंत्रीपद तीनही पक्षाचे नेते एकत्रित बसून ठरवतील एकनाथराव शिंदेजी त्यांच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहे अजित दादा त्यांच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहे आणि आमचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत त्यांना आमचं पार्लमेंटरी बोर्ड हे ऑथराइज करतं ते बसून जो निर्णय घेतील तो निर्णय असेल कुठलाही वाद नाही आहे कुठलाही विवाद नाही बीजेपी सीएम पद के ऊपर कोई भी विवाद क्योंकि पहले दिन पहिले दिनसे तय आहे कि चुनाव जब संपन्न होगा तो चुनाव के बाद तीनों पार्टियां मिलकर इसको तय करेगी हमारे नेता आदरणीय होम मिनिस्टर साहब ने प्रेस कॉन्फ्रेंस में ये बहुत स्पष्ट शब्दों में बताया है कि चुनाव के बाद तीनों पार्टियां बैठेगी और इसका निर्णय करेगी अभी मैं ऐसा मानता हूं कि हमारे एक नाथ शिंदे जी उनके पार्टी के अध्यक्ष हैं अजीत पवार जी उनके पार्टी के अध्यक्ष हैं और साथ में हमारे पार्टी के जो राष्ट्रीय अध्यक्ष हैं उनको हमारा पार्लियामेंट्री बोर्ड ऑथोराइज करता है तो ये लोग बैठकर एक उचित निर्णय करेंगे हमारे वरिष्ठ नेताओं से बातचीत करेंगे हमारे पार्लिमेंटरी बोर्ड से बातचीत करेंगे जो निर्णय होगा वो सबको मान्य होगा विवाद नाही बाबा आता पूर्ण रिझल्ट संपू द्या आता आम्ही मी आणि दादा आता सीएम साहेबांकडे चाललो आहे आम्ही बसून जरा पुढचा काय कार्यक्रम करायचा तो चॉकआउट करू आणि तुम्हाला नीट सांगू मुझे ऐसा लगता है कि एक प्रकार से लोगों ने अपना मैंडेट दे दिया लोगों ने एक शिंदे जी को रियल शिवसेना के रूप में स्वीकार कर लिया है बाला साहेब ठाकरे की हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाड़ा साहेब ठाकरे की जो शिवसेना है उसकी लेजिटिमसी ये एक नाथ शिंदे जी को मिली है और जो मूल एनसीपी है उसकी लेजी अजीत पवार जी को मराठी <laughs> <laughs> या निवडणुकीमध्ये ता, का पोलरायझेशन करण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीकडनं आवर्जून केला गेला विशेषतः मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये पण वेगवेगळ्या ठिकाणी अशा स्वरूपाचा प्रचार केला गेला तरी देखील विदर्भ आणि मराठवाडा याच्यामध्ये प्रचंड भाजपाला यश मिळताना दिसतंय याचं प्रमुख कार्य मला असं वाटतं की जेव्हा वारंवार तुम्ही एका व्यक्तीला एका पक्षाला टार्गेट करता त्यावेळी तुम्ही जे टार्गेट करता त्यातली हवा पण निघून जाते आणि त्याची तीव्रताही कमी होते आणि लोकांना त्याचं सत्य समजतं लोकांच्या मनात त्यानंतर एक प्रकारची सहानुभूती तयार होते लोकांना लक्षात येतं की चुकीच्या पद्धतीनं टार्गेट केलं जात आहे तसंच आम्हाला महाविकास आघाडीने ठरवून या ठिकाणी टार्गेट केलं पण मला असं वाटतं की हळूहळू लोकांनी लक्षात आलं कारण आमचा ट्रॅक रेकॉर्ड चांगला आहे आम्ही नेहमी पॉझिटिव्ह काम केलेलं आहे त्यामुळे आमचा ट्रॅक रेकॉर्ड पाहून लोकांनी या ठिकाणी मतदान केलं मला असं वाटतं की या निकालाने एक गोष्ट स्पष्ट केली आहे हिंद हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना ही एकनाथराव शिंदेजींची शिवसेना आहे किंवा एकनाथराव शिंदेजी ज्या शिवसेनेचे प्रमुख आहेत तीच शिवसेना ही आता या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची आहे त्याची लेजिटिमसी जी आहे ती आता एकनाथराव शिंदेजींकडे आलेली आहे आणि तशीच राष्ट्रवादी काँग्रेसची लेजिटिमसी जनतेनं अजित दरा पवारांना दिलेली आहे आईचा तर फक्त आशीर्वाद घेतला आहे आईने आशीर्वाद दिलाय आणि अमित भाईंनी खूप आनंद व्यक्त केला अमित भाई ने यह ठिकाने अभिनंदन देखिए मराठा आरक्षण को लेकर मराठा आरक्षण को लेकर बड़ा मुद्दा बनाया इसके बावजूद आपकी पार्टी बड़ी जीत यहाँ पर हासिल करी आपके ऊपर चूंकि एक तरह से आरोप हुआ आपको अवद शब्दों में आपके खिलाफ जो है आलोचना करी गई क्या ये उस वजह से मराठा आरक्षण का जो एक आंदोलन था वो फेल हुआ और जो मैंडेट था वो अब कहीं ना कहीं आप लोगों के देखिए मैंने इससे पहले भी कहा था कि लोकसभा के चुनाव में हमको त्रियालीस पॉइंट छह परसेंट मिले थे उनको त्रियालीस पॉइंट नौ परसेंट मिले थे तो अगर मराठा समाज ने हमको वोट नहीं दिया होता तो क्या हम त्रियालीस प्वाइंट छह परसेंट पर पहुंचते मराठा समाज हमारे साथ था है और रहेगा ओबीसी समाज हमारे साथ था है और रहेगा सारे समाज आज आप जब इसको डिसाइफर करेंगे जब आप इसका विश्लेषण करेंगे तो आपके ध्यान में आएगा कि सब समाज हमारे साथ में देखिये हर समाज की अपनी इच्छाएं होती है आकांक्षाएं होती है लेकिन आ, उनको ये भी पता होता की आपली अपनी आकांक्षाएं पूर्ण करने के लिए प्रामाणिकता काम कोण सकता तो लोक संप दोन हजार एकोणीस ला मराठवापैकी वर्षावर एक प्रेस झाली होती त्यानंतर शरद पवारांनी तेल लावलेलं पैलवान हे वाक्य बोललं होतं आणि तुमचं आलेलं माइंडेड गव्हर्नमेंट पाडलं गेलं होतं कालांतराने त्याचा तुम्ही प्रति बदला घेतला आहे का आता तेल लावलेला पैलवान कुठलाही बदला मी घेतलेला नाही राजकारणामध्ये जनता ठरवते कोण जिंकेल कोण हरेल कधी कधी एखाद्या गोष्टीचा नापसंती ही जनता कळवते त्यामुळे यातनं जनतेने कदाचित नापसंती कळवली असेल आणि आमच्या बाबतीत पसंती कळवली असेल मला असं वाटतं की याला वेगळ्या पद्धतीनं पाहण्याचं कारण नाही आणि नंबर्स काय याच्या आधारावर मी विरोधी पक्षाचं मूल्यमापन करणार झालेली आहे महाराष्ट्र चाणक्य म्हणून शरद पवारांचा उल्लेख के वारंवार केला जायचा आता चाणक्य बदलला <coughs> बदलला असेल तर मला माहीत नाही फक्त मी एवढंच सांगू शकतो की मी तरी चाणक्य वगैरे काही नाही मी भारतीय जनता पक्षाचा सा साधा कार्यकर्ता आहे माझा पक्ष मला ताकद देतो माझ्या पाठीशी उभा राहतो म्हणून मला हे सगळं करता येतं आमच्या पक्षातले जे वेगवेगळे नेते आहेत हे सगळे नेते माझं नेतृत्व मान्य करतात म्हणून मला पुढे जाता येतं त्याच्यामुळे चाणक्य वगैरे नाही पुन्हा सांगितलं हे जे काही आम्ही जिंकलो आहे एकत्रित भारतीय जनता पक्षा विजय है याचा तो देवेंद्र फडनवीस कॉन्ट्रीब्यूशन लहाल है संजय राउत ने स्टेटमेंट दिया है कि कानूनी जीत है इस जीत को नहीं मानते क्योंकि जनता आप लोग के खिलाफ थी और सर और इसी से एक सवाल इसी पे कंटिन्यू कर लेता हूं सर क्या देवेंद्र फडणवीस के रूप में समंदर वापस आ गया है जो लोग घर किनारे में बस आए थे भैज पहली बात तो ये है कि संजय राउत इनके ऊपर मैं कभी प्रतिक्रिया देता नहीं हूँ लेकिन आज आवश्यकता इसलिए दे रहा हूं मुझे ये पता है कि झारखंड में झारखंड मुक्ति मोर्चा जीता है तो बहुत लेजिटिमेट जीता है वहाँ चुनाव एकदम फेयर हुआ है वहां पर इलेक्शन कमीशन ने अच्छा काम किया है वहां पर ईवीएम इतना पक्का था कि वो हैक ही नहीं हो सकता वहां लोकतंत्र का विजय हुआ है और महाराष्ट्र में अगर हमको लैंडस्लाइड विक्ट्री मिली है तो इलेक्शन कमीशन भी बायस हो गया है यहाँ का ईवीएम हैक हो गया है यहाँ पर लोकतंत्र की हत्या हो गई है देखिये कभी न कभी आत्मचिंतन करने की आवश्यकता होती है जो आत्मचिंतन नहीं करते जिंदगी में वो समाप्त हो जाते हैं मुझे ऐसा लगता है कि कभी न कभी आत्मचिंतन करना चाहिए और इस प्रकार से वो बात करेंगे तो क्या लोगों का विश्वास बैठेगा चलो थैंक यू સર એક ફોટો ફોટો સર उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे एक मिनिट ठाकरेंनी खुंशीपणे म्हटलं होतं एकतर दुराशील किंवा मी या निवडणुकीमध्ये काय उत्तर दिलं त्यांना ते मी त्याच वेळेस उत्तर दिलं होतं की तुम्ही राहाल आणि मी राहील राजकारणामध्ये कोणीच कोणाला संपवू शकत नाही

भी हम सब मिलकर मिळकर पर सरकार स्थापन करने वाले इसलिए मुझे लगता है की कोण बहुत बहत करने की आवश्यकता नाही आहे एक, एक मला या निमित्ताने सांगायची जी निश्चितपणे सांगितली पाहिजे की आमचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नेतृत्वात गेल्या दोन वर्षात पार्टीने खालपर्यंत जे कार्यक्रम राबवले त्यामुळे पूर्ण पार्टी जिवंत झाली आणि पार्टीच्या कार्यकर्त्यांनी हि निवूक अंगावर घवनकुले जी और आम पार्टी कार्यकर्त्या मनापासन आभार मानतो मैं हमारे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुले जी और पार्टी के सभी कार्यकर्ताओं का आभार व्यक्त करना चाहता हूं इन कार्यकर्ताओं ने हमारे बावनकुले जी के नेतृत्व में पिछले दो साल लगातार नीचे तक जाकर पार्टी को प्रस्तापित किया पार्टी के कार्यक्रम उन्होंने वहां पर संपन्न किया और उसके कारण पार्टी में एक नई जान आई